विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर ईव्हीएम विरोधात महाविकास आघाडीनं लढा उभारण्याचे ठरविले आहे. त्यानंतर आता आणखी एक पाऊल उचलून महाविकास आघाडीच्या पुण्यातील पराभूत उमेदवारांनी ईव्हीएम विरोधात सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल करण्याचा निर्णय घेतला आहे. पुणे जिल्ह्यातील महाविकास आघाडीच्या 11 उमेदवारांनी विधानसभा निवडणुकीच्या निर्णयाविरोधात ईव्हीएम मशीनची पडताळणी आणि मोजणी करण्यासाठी निवडणूक आयोगाकडे अर्ज केला आहे. या मोजणीसाठी आवश्यक असणारे शुल्क देखील भरले आहे. निवडणूक आयोगाकडून त्यांना 45 दिवसामध्ये पडताळणीची तारीख निश्चित करून दिली जाणार आहे. मात्र केवळ याच मुद्द्यावर थांबून न राहता महाविकास आघाडीच्या पराभूत उमेदवारांनी सुप्रीम कोर्टामध्ये जाण्याचा निर्णय घेतला असून त्यांनी न्यायालयीन प्रक्रिया देखील सुरू केली आहे. यामध्ये प्रशांत जगताप, संजय जगताप, अशोक पवार, सचिन धोडके, अश्विनी कदम, राहुल कलाटे हे दिल्लीत दाखल झाले आहेत. तर रमेश बागवे, दत्ता बहिरट, रवींद्र धंगेकर आणि रमेश थोरात हे उद्या दिल्लीत पोहोचतील, असे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रवक्ते अंकुश काकडे यांनी सांगितले. विधानसभा निवडणुकीमध्ये पुणे जिल्ह्यात महाविकास आघाडीला अवघ्या 2 जागा जिंकता आल्या. या निकालावर शंका घेत पराभूत उमेदवारांनी आव्हान दिले आहे.